काय नाही.
छोटस गिफ्ट माझ्याकडे.
अरे कशाला भेटलास तेच खूप महत्वाचं. अरे वा, Ratnagiri blog.
Hello hello hello.
Thank you so thank you so much बाबा, मस्त आहे,
मोस्टली welcome.
मस्त वाटतंय.
तर फायनली आलेला आहे nikhil दादा.
काय बोलतो, कसा आहेस?
मजेत. तू कसा आहेस
हॅलो, मस्त मजेत मजेत.
काय झाला?
काय बोलतो?
हा म्हणतो ना.
मस्त मजेत. कधी आला?
व्हिडिओ
दादा? मजेत.
Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप मस्त होणार आहे. तुम्ही थंबनेलवरनं समजलंच असेल आजच्या व्लॉगमध्ये काय होणार आहे ते. तर मित्रांनो, आपले फेमस यूट्यूबर आणि फेमस रील स्टार nikhilsakpal म्हणजेच आपले nikhil दादा ह्याला आपण भेटण्यासाठी जाणार आहोत. खूप दिवसांपासून इच्छा होती भेटायची. तर आजचा व्लॉग खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण निघालो आता बाहेर बाहेर पडलं त्याला भेटायला जायला. आणि बघा पावसानं वातावरण बघा लगेच गेलं. आणि माझ्यावर येतो सुशांत दादा. अं, चला जाऊया. हा बघा सुशांत दादा नाही कुठले.
ना ऑर्डर हाय
हाय हाय गाईज. तर खूप दिवसाने काय बोलताय? होय, ratnagiriत चाललोय. तर मित्रांनो, खूप दिवसांपासनं भेटीचं नियोजन चालू आहे, भेटायचं भेटायचं भेटायचं, पण आज तो योग आलेला आहे आणि आज आपण फायनली भेटणार आहोत. हे चल, जाऊया, इकडनंच जाऊया, चंपक मार्ग आहे. बसू? Bye bye.
आवाज वाजताय तो.
होय, पाऊस पण येतोय. होय तेच तर. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे जायला. तर मारुती मंदिरला आपण जातो आता. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता मी निघालो होतो पण सुशांत आता मोबाईल विसरला घाई गडबडीत, कारण गडबड खूप झाली. आणि हा बघा पाऊस पण आला आता. आणि साडेपाच वाजले संध्याकाळी, भरपूर पाऊस आहे आज दुपारपासनं.
ते आता फोटो बघ,
पाऊस बघा थांबतच नाही. आता रेनकोट घालतो आम्ही आणि मिटतोय आता.
कवर कुठं आहे ते?
पण आज काही करून आपण भेटायचं आहे.
मला पण गार्ड पण बसवायचं आहे.
कवरच आहे ते. हे काय मोबाईल असं नाही बघ.
<laughs> ए, कवर आहे ते.
काय रे, नवीन मोबाईल घेतला ना?
कवर आहे.
कवर आहे.
काय घालू
मग पाऊस बघ,
काय घालू
निघता निघता पाऊस आला. बरोबर.
पोचलो असतो मार्ग.
हो, येवाला पोचलो असतो आपण. तर मित्रांनो, हे बघा लावणी लावून झालेलं आहे, इकडचे भात लावून झालेला आहे.
पाऊस बघा किती आहे मित्रांनो, मगाचपासून नव्हता पण आता खूपच आहे. तर मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहे ratnagiriमध्ये आलेलो आहे. तर थोड्याच वेळात आपण आता पोहोचू मारुती मंदिर एरियामध्ये. काय म्हणतो? नको सरळच चल. हा तर बघू शकता इकडे खूप पाऊस पडून गेला, मोठी सर येऊन गेली. आणि आता बघा, ही बघा शाळा पण सुटली आहे. शाळेच्या इथे तर गर्दी असणारच वाटते. आपण आता पोहोचलोय गाडी तळेला. हे बघा अरे बस चालली. तर फायनली सिग्नल सुटला आणि आता आपण निघालेलो आहे.
गाडी राहिली, गाडी राहिली.
हा तर मित्रांनो आताच nikhil दादाला कॉल केलेला, तर तो पोहोचतोय दहा मिनिटात तिथे. आणि आपण आता जातोय सीएनजी पंप, म्हणजे आपला मायानाक्याला सीएनजी पंप आहे ना, तिथे जातोय आपण, तिथेच येतोय तो. तर चला लवकर जाऊया. तर मित्रांनो आपण आता फायनली पोहोचलोय. आपला हा सीएनजी पंप आहे आणि इथेच थांबलोय. तर येतोय आता nikhil दादा, बघूया किती वेळ लागतोय. बोलला दहा मिनिटावर येतो. तर खूप दिवसांपासून भेटायचं होतं nikhil दादाला, ते आज आपण फायनली भेटणारच आहोत त्याला.
কি বলছে এটা রাস্তাটা ওই আগে থেকেই মনে হয় না এদিকে।
तर बघू शकता समोरच nikhil दादा आलेला आहे.
या या.
तर फायनली आलेला आहे nikhil दादा.
चल बस. काय दोस्त, कसा आहेस?
मजेत, तू कसा आहेस
हॅलो, मस्त, मजेत मजेत मजेत.
काय झाला?
काय बोलतो?
म्हणतो
काय मस्त मजेत. कधी आला?
व्हिडिओ बरं आहेत ना?
दादा? मजेत दादा.
Thank you.
तुझे पण ब्लॉग बघतो मी,
Thank you thank you.
काय काय नाव चॅनलचं?
Ratnagiri vlogs.
अच्छा, ratnagiri vlog.
Yes,
राय गाव कुठलं तुझं?
Shirgaon.
Shirgaon
जवळ आहे का?
हो, तीन किलोमीटर.
इथनच जवळच आहे.
बरं आलं. अरे मुंबईत मला वेळ नव्हता रे.
हो, तू कुठे होता? हा हा, मीच आलेलो मुंबईमध्ये.
तू कोण, तू चाललेलास ना? नाही, त्या दिवशी माझे असे शेड्यूल होते ना, जुईनगरहून विरार, परत फॅक्टरी, परत
हा हा, ओके.
मुंबईला कुठं राहतो?
पनवेल.
मी मुंबईला गेलो होतो ह्यालाच भेटण्यासाठी.
हा, अरे तो भेटूनच झालेला.
तर खूप दिवसांनी प्लॅन केलेला होता आणि मुंबईत पण गेलेलो.
हो, आणि अचानक रे त्या दिवशी ताई फोन.
हा, अचानक झालेला, अचानक प्लॅन झालेला.
हा
म्हटलं मित्र जात होता रे, म्हणून म्हटलं जाऊया.
हा.
अचानक प्लॅन झाला आणि तुला मेसेज करायला सांगितलं होता मी तेव्हा, असं झालेलं.
नाही, ते त्या बिझनेस नंबरवर मेसेज केलेलास का?
हा, अं, मी इन्स्टाला पण केलेला मेसेज आणि I think मेसेंजरला पण केलेलं.
आलेला त्या दिवशी मला रात्री तो मुलगा बोल. इन्स्टाला रिप्लाय आलेला आहे भरपूर मेसेज.
नाही. <laughs> असं.
ते
टी शर्टचे बुकिंग चालू आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यावर
हा हा हा
डीओपी येतोय कॅमेरामॅन, जरा
हा हा हा
नवीन गाण्यासाठी,
गाणी येते ना नवीन
हा,
गणपतीचं गाणं.
जरा.
बघितलं शूट सगळं.
हा, बाकी मासे बिसे मासे बिसे आणायचं मी
बाकी भेटून खूप मस्त वाटलं. मासे आमच्याकडे मासे कोण पकडायला जात नाही आणि आमच्याकडे नदीतले कोण खात नाही, असा
हा
काय रे,
विषय आहे.
नाही, ते चहा
ह्याला जायचं, गाडीत जायचं.
जाऊया.
हा चल.
चल.
इथे माहिती आहे चार स्टॉल कुठे आहे?
अं, आता इथे हा पाठचा मारुती मंदिरलाच आहे रे. मारुती मंदिरला जायचं.
हा, चल मारुती मंदिरला.
ओके, चला आता मारुती मंदिरला चाललो आपण. चल.
हा हा.
हो, हा त्या साईडलाच आहे. तर मित्रांनो खूप भारी वाटलं दादाला भेटून आणि मला मेन म्हणजे ना शब्द फुटत नाहीत काय बोलायचं आणि काय नाही ते, आणि थोडा मी कन्फ्यूज आहे आता. तर मित्रांनो हे बघा, त्यामुळे इथे आलेलो आहे चहा प्यायला.
बस.
आला होता कधी तू ratnagiriत?
मी परवा आलो. तीन दिवस फुल नाईट गाणं रेकॉर्ड सध्या चालू आहे.
दा होय काय? हे बघितलं होतं मी, स्टोरीला बघितलं होतं तुझ्या. असं दादाच्याच घरी होतास?
हो, हेच घरी.
माझा प्लॅन चालू होता यायचा, पण अंतर खूप होतं, मी एकटा येऊ शकत नव्हतो, असं झालं.
आणि आम्ही नसतो भेटलो, मुळात घरी नव्हता.
आम्ही याला दोन दिवस आहे ना फुल नाईट करून सकाळी सात वाजता घरी गेलो आणि झोपले तर दीड दोन वाजता उठायचो.
ओके. होय काय?
त्यामुळे येऊन मग फायदाच नव्हता.
ते पण आहेच म्हणा, आणि शूटमध्ये खूप बिझी आहे, शेड्यूल खूप टाईट आहे. तू कुठला प्रॉपर?
जाका देवी.
जाकादेवीमधला?
ओरीमध्ये ना?
ओरी जाका देवी.
ते माहिती हा.
आपण गेलो असतो त्या दिवशी ओरीमध्ये.
हा, माहिती ओरी ओरी माहिती आहे.
कुठे गेला होता?
तिकडे जातो ना मी जाकादेवी दरवाजा बिल्डिंग साठी जातो ना.
बरेच जण भेटायला येतात,
त्याच्या मागे
हा <laughs> ते
आम्ही घरी नसतो.
आपला कृष्णा हॉटेल आहे बघ.
आहेच.
हा हा, समजलं.
खूप जण मग अरे हे आलेले ते आलेले.
त्या आत तिथून आतमध्ये का?
आता कुठे जाणार तुम्ही?
आता मीटिंग करायची आहे.
हा हो गेला.
काय घे.
त्याच्यानंतर
अं, नंतरला परत स्टुडिओ.
ए बिस्किट दे.
स्टुडिओ.
थोडं काम भरपूर पेंडिंग आहे.
ओके.
अरे उरकायचा टाइम नाही आहे आता. परत हा महिना एवढा टाईट आहे ना,
हा,
ए बिस्किट आहे तो बिस्किट आहे काय?
पंधरा तारखेच्या नंतरला जातोय काश्मीरला.
आता आपण चाललोय मारुती मंदिर सर्कलला. आपण तिथे थोडा वेळ थांबतोय. ह्या साईडला पार्किंग करूया ना किंवा ह्या साईडला, दोन्ही साईड. हा, पाऊस पण बघा खूप जोरात येतोय पाऊस.
चालतात ना रे गाडी लावलं तर.
हा, तिथे पण चालतं, इथे टाकूया काय आपण? इथे पार्क करतोय आता गाडी. पाऊस आला. होय. हा, चला क्रॉस करूया.
हा हो.
निघेल आता.
काय नाही, अरे कशाला भेटलास तेच खूप महत्वाचं.
छोटस गिफ्ट माझ्याकडे,
काय
छोटस गिफ्ट सर्व
गिफ्ट वगैरे नको आनंद.
अरे वा, Ratnagiri vlog, thank you so much, thank you.
Hello hello hello. अं, नाही, मारुती मंदिरला आहे, बोल. येणार आहे, येणार आहे, दहा तारखेला येणार आहे.
मस्त, मजेत मजेत.
दहा तारखेचा मी येणार आहे.
तर दादाचे सबस्क्रायबर भेटलेत.
Thank you so much बाबा, मस्त आहे.
मोस्टली welcome.
मस्त वाटलं.
छोटीशी भेट, लहान भावाकडून छोटीशी भेट.
आणि छोटीशी छोटीशी लाख मोलाची असते भेट आणि गिफ्ट वगैरे असं आणत ना करेल एवढं कसंच तरी वाटतं.
असं काही नाही, एक छोटीशी गिफ्ट.
भेटला तेच माया, ती भेट खूप महत्वाची आहे.
<laughs>
माणसं कमवलेली आहेत ती अशी भेटतात तेव्हा भारी वाटतं.
मी ब्लॉग तुझे व्हिडिओ बघून सुरुवात केली.
अरे शुभेच्छा, आणि असंच करत राहा आणि हार नको मानू बस.
हो
वाईट वेळ.
ते आहेच.
हॅलो, हा बोल.
तर दादाचे सबस्क्रायबर आल्यात.
Thank you so much.
Okay, भेटून खूप मस्त वाटलं
वाटलं भेटून. चल बाय.
दादा, खूप मस्त वाटलं.
बघा भेटूया भेटूया.
परत भेटू आपण.
आता जरा आम्ही गडबडीत आहे.
हो
येऊ कधीतरी.
हो हो, ये ये, शूटिंग असली ये.
होय राहुल दादा तुझ्याकडे येणार आहे कन्फर्म.
ए, नक्की नक्की नक्की. दादा राहुल होतो, याचे व्हिडिओ बघतो ना आम्ही रोज.
होय, रोज बघतो.
बघतो सकाळी उठल्या उठल्या.
आताच अपलोड केलाय ना तू मुंबईत नाही येताना जरत नाही ना, मला नोटिफिकेशन आली लगेच
सकाळची व्हिडिओ लहान मुलांची केलेली.
हा
असं.
चल मग, बाय.
Bye bye.
Okay,
चल बाय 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 बाय. चल, Yes yes.
भेटू परत एकदा. तर मित्रांनो फायनली आपण आता घरी आलेलो आहे. म्हणजे घरी म्हणजे मामाच्या घरी आलो आहे आणि सुशांत दादा तिकडनं शिरगावमध्ये गेला. तर आजची म्हणजे खूप दिवसांपासूनची इच्छा होती ती आज पूर्ण झालेली आहे आणि खूप भारी वाटतंय मला आज. म्हणजे nikhil दादाला आणि राहुल दादाला भेटून खूप भारी वाटलं आणि ती फिलिंगच म्हणजे खूप भारी एक्साइटमेंट होती आणि माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते ब्लॉग शूट करताना, कारण <laughs> काय माहिती नाही पण माझे असे शब्दच फुटत नव्हते. पण आज खूप भारी वाटलं मला. तर सांगतो nikhil दादा, तू खरंच आळस आहेस, आपला एकच शब्द आळस. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.